मुंबईच्या दादरच्या रेल्वे स्थानकाच्या पूर्व भागात असलेलं हनुमान मंदिर हे 80 वर्षांपासून आहे. मात्र आता मंदिर पाडण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडून या मंदिराच्या ट्रस्टींना नोटीस बजावण्यात आली असं कळतंय. त्यामुळे भक्त आणि नागरिकांकडून प्रचंड संताप व्यक्त होतोय आणि या संदर्भात आणखी तपशील देतील आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दादरच्या पूर्व विभागामध्ये श्री हनुमानाचं मंदिर आहे आणि याच मंदिरावर आता बुलडोझर चालवण्याचं फरमान काढण्यात आले. सध्या या मंदिराच्या बाहेर मी उभी आहे आणि तुम्ही बघू शकता प्रचंड भक्तांनी हे मंदिर लगबगलेलं पाहायला मिळत आहे. 80 वर्षापूर्वी या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. हमालांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. मात्र आता हे मंदिर बेकायदा ठरवून पाडण्याचे निर्देश रेल्वे अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे भाविकांमध्ये, नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळत आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वेचे महत्वाचे आणि मुंबईतील मध्यवर्ती असलेले दादर स्थानक रात्रंदिवस गजबजलेलं पाहायला मिळतं. मात्र आता या हनुमान मंदिराच्या बाजूला छोटंसं साईबाबाचं देखील मंदिर आहे. मात्र अगदी भल्या पहाटेपासून दादर स्थानकावर येणारे प्रवासी अगदी मनोभावे दर्शन घेऊन आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करत असतात. मात्र आता या मंदिराला पाडण्याचं जे फरमान काढण्यात आलेलं आहे त्यावरून नागरिकांमध्ये, भक्तांमध्ये प्रचंड लाट उसळलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काही आंदोलनं होतात का, काही वेगळी कारवाई होते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन मनोजसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.
मनशांतीसाठी लोक येतात, अशा स्थानं आपल्या हिंदू धर्माची महाराष्ट्रामध्ये टिकायला हवेत आणि त्यासाठी जर का कुठली नोटीस आली असेल तर मला त्याबद्दल फार वाईट वाटतंय की हिंदू संस्कृतीची काही देवस्थळे जर अशा पद्धतीने उद्ध्वस्त झाली तर फार वाईट चिंतेची बाब आहे. ते माझ्यातर्फे मी त्या चॅनलला विनंती करतो की त्यांनी हा विषय सरकारसमोर मांडून हे देऊळ वाचवण्याचा प्रयत्न करावा.
आता म्हणजे पुन्हा हिंदुत्व बघा, यांचं ढोंगी हिंदुत्व, हे ढोंगी हिंदुत्व आहे, कळलं का? ते मंदिर आज नाही आहे. दादर पूर्वेला स्टेशनाच्या उजव्या बाजूला हनुमानाचं आणि साईबाबांचं मंदिर आहे. मी स्वतः 40-50 वर्ष ते पाहतोय मंदिर. त्या मंदिरावर बुलडोझर, बरं त्याच्यामुळे कुणाला अडचण आहे? नाही. ते रस्त्याच्या मध्ये येत आहे का? नाही. तुमची हिंमत कशी होते हे सगळं करायला? आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांची हिंमत कशातनं वाढते हा पहिला प्रश्न आहे. त्या GMला एवढी ताकद आली कुठून? छत्रपतींचा पुतळा लावा म्हटलं तर पळवाट काढतात.